वडे हे तेलकट होणार नाही कारण आपण ते तेलामध्ये तळणारच नाही आहेत तरी सुद्धा इतके मस्त असे कुरकुरीत आणि कोकळ वडे तयार करण्यासाठी आपण एक खास तीक वापरणार आहोत बरं प्रत्येकाला येईल अशी ही साधी सोपी पद्धत आहे यासाठी मी एअर फ्रायर वगैरे काहीही वापरला नाहीये आहे तरीसुद्धा हे घरच्या घरी हलके कुरकुळ असे हे कुरकुरीत वडे करण्याची साधी सोपी आणि अचूक पद्धत पाहणार आहोत वाटी किंवा वा कप मेजरमेंट प्रमाणे सगळी माप आपल्याला आहे इथे मी मी भिजवलेला साबुदाणा साबुदाणा कप है। हा एक कप घेतलेला हा जेव्हा भिजायला घातला तेव्हा तो भिजल्यानंतर अगदी किंचित यामध्ये पाणी घातलं आणि हा रात्रभर आता दुसऱ्या दिवशी सकाळी बघा अगदी मस्त मोत्याच्या दाण्यासारखा हा साबुदाणा भिजला आहे आणि प्रत्येक दाणा बघा अगदी छान असा मऊसूद पण चिकट झालेला आहे असा छान मोसूत हा सुट्टा सुटा मोकळा मोकळाचा हा साबुदाणा भिजला आहे आता जेवढा साबुदाणा होता त्याच्या निम्मे आपल्याला उकळलेले बटाटे घ्यायचे आणि घेतलेले हे बटाटे घेतले दोन कप साबुदाणे होते तर त्यासाठी एक कप आपल्याला बटाटा आहे जा, बटाटा जास्त घेतला किंवा साबुदाणे वडे तेलकट होतात त्यामुळे जास्तीचा बटाटा घालायचा नाही आता यामध्ये आपल्याला दाण्याचा फूड घालायचा तर दाण्याचा फूड जेवढा बटाटा होता त्याच्या निम्मे म्हणजे अर्धा कमीत कमी जाडसर फुटलेला हा असा दाण्याचा कोट घातलेला आहे फार बारीक सुद्धा घालायचं नाही असे जाडसर दाणे असतील ना की मग ते दाताखाली खाताना चांगले लागतात आता हे जेव्हा आपण कुस करून घेतो ना त्यावेळेस यामध्ये मी आता बघा मिरची किंवा जिरेपूळ वगैरे सध्या काहीच घातलं नाही आहे तर सगळ्यात पहिलं आपल्याला हे चांगलं असं दाबून दाबून एकजीव करून घ्यायचं आहे कारण आधीच जर आपण यामध्ये मिरचीची भरड घातली किंवा मिरची घातली ना किंवा हाताची खूप आग होते त्यामुळे ने मी नेहमी आधी हे सगळे तिन्ही जिन्नस एकत्रित एक असे करून घेते की जेणेकरून हातांची आग होत नाही कारण मला तर मिरचीचा त्रास होतो म्हणून मी या पद्धतीने आधी मिसळून घेतलं त्यानंतर आता इथे मी एक पाच ते सहा हिरव्या मिरच्या एक चमचा जिरे आणि अगदी छोटा आल्याचा तुकडा घेतलेला आहे जर तुम्ही उपवास आता आलं खात नसाल किंवा जिरं खात नसाल तर फक्त मिरची भरड यामध्ये घातली तरीही चालेल आता चवीपुरतं मीठ सुद्धा आपल्याला यामध्येच घालायचं आहे म्हणजे मिरची जेव्हा आपण मिक्सरला वाटतो त्यावेळेस ती पटकन बारीक सुद्धा होते आणि तिचा ना ठसका लागत नाही याची मिक्सरला मीठ घालून मी चांगली बारीक करून घेतली साबुदा वड्याला जेवढं आता मीठ लागणार आहे तेवढं मी या मिरची सोबतच घालून घेतलेलं आहे पण जर तुम्ही टेस्ट करून पाहिलं आणि जर कमी वाटली तर तुम्ही आणखीन थोडंसं मीठ घालू शकता आणि भरपूर अशी बारीक चिरलेली कोथिंबीर घालायची आता मात्र हे हलक्या हाताने असं मिसळून घ्यायचं आहे कारण आता आपण मिरची घातली ना मग आता फार मिसळायचं नाही तर मग कधी कधी काय होतं हातांची आग होण्याची शक्यता असते आता हे हल हलक्या हाताने थोडंसं असं वरखाली करून घेतं की जेणेकरून सगळीकडे मिरची व्यवस्थित मिसळली जाईल आता मात्र काय करायचं तर अगदी हलक्या हाताने बघा मी फक्त बोटाने ना हा असा, बोटा असा शेप देते अगदी फार जोर लावून आपल्याला करायचं नाही तर आतमध्ये ना पोकळी शिल्लक राहिली पाहिजे असं हे फक्त बोटाने याला गोल गोल असा शेप देऊन घ्यायचे कारण आजचे वडील ना आपण हे असे पात्रामध्ये करणार आहोत त्यामुळे जरासुद्धा आपण हे तेला तळणार नाहीये तर आपले पात्रामध्ये शेकवून घेणार आहे म्हणून मी असा हलक्या हाताने गोल हा वडा तयार करून घेतलाय छोटे छोटे बॉल्स तयार करणार पण जर तुमच्याकडे आपले पात्र नसेल तर हलक्या हाताने ना हाच जो गोल मी केलाय त्याच्याऐवजी छोटासा असा सपटा जरी गोळा केला तरीही चालेल पण हलक्या हाताने करायचा की जेणेकरून तो आतून पोकळ राहतो आतपर्यंत ना आपण जर किंवा खूप जोर लावून हे साबुदाणे वडी करतो किंवा अगदी जोर लावून गोल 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 करतो त्यावेळेस ना ते त्या आतमध्ये पोकळी शिल्लक राहत नाही आणि मग आतून तो चिकट गोळा असा तयार होतो बघा सगळे साबुदाणे वडे हे मी असे गोल गोल अगदी हलक्या हाताने असे तयार करून घेतले काळजीपूर्वक हलक्या हाताने करा म्हणजे वडे आतून पोकळ होतील आता इथे मी पात्र गरम करायला ठेवले यामध्ये हा माझा बिडाचा आपले पात्र आहे आणि तुम्हाला लिंक हवी असेल तर कमेंट मध्ये देईनच त्याचबरोबर हे ना असं थोडंसं तेल घालून घ्यायचं मी थोडं थोडं बघा अगदी थोडं थोडं तेल घातलेलं आहे आता या प्रत्येक खणामध्ये ना हे जे आपण वडे तयार करून घेतले ते यामध्ये ठेवायचे म्हणजे कमीत कमी तेलामध्ये आपले मस्त असे वडे हे कुरकुरीत तळून होतात बऱ्याचदा काय होतं जेव्हा आपण साबुदाणा वडा तळतो त्यावेळेस ते बरेचसे तेल कट होतात पण या पद्धतीमुळे ना शॅलो फ्राय होतात आणि कमीत कमी तेलाचा वापर करून हे वडे आपल्याला चांगले फ्राय करून घेता येतात आता माझं हे आहे त्यामुळे मला थोडं तरी तेल जरा घालावं पण जर जर तुमचं नॉनस्टिकचं आपले पात्र असेल ना तर मात्र तुम्हाला तेलसुद्धा घालण्याची गरज नाही बघा मस्त असा सोनेरी रंग आलेला आहे एक बाजू चांगली अशी शेकली की अशी त्याला उलटवून घ्यायची सगळ्या बाजूने थोडं थोडं गोल गोल असं फिरवत फिरवत जेव्हा आपण हे वडे फ्राय करतो त्यावेळेस सगळ्या बाजूने मस्त असे ते कुरकुरीत होतात तुम्हाला तुम्हा जर तुम्हाला तेलकट खायचं नाही आहे तर तुम्ही या पद्धतीने असे हे वडे तयार करू शकता पण जर तुम्हाला तेलकट चालत असेल तर हेच वडे तुम्ही असे जरी तेलामध्ये तळून घेतलेत ना तरीही चालेल फक्त आपण जे प्रमाण घेतलं ना ते याच पद्धतीने घ्या बटाटा जेव्हा जास्त होतो ना त्यावेळेस साबुदाणे वडे हे खूप तेलकट होतात त्यामुळे एक काळजी नेहमी घ्यायची की साबुदाणा भिजवताना खूप जास्त पाणी घालायचं नाही आणि त्यामध्ये बटाट्याचं प्रमाण सुद्धा जास्तीचं घालायचं नाही म्हणजे वडा तेल कटून नाही आता थोडं थोडं हे असे मी तेल घालून सगळ्या बाजूने मला जसं जसं हळूहळू हळूहळू एक एक बाजू थोडी थोडी हलवत जात आहे की सगळ्या बाजूने ना हे चांगलं असं तळून झालं पाहिजे आणि सगळ्या बाजूने एकसारखा रंग आला पाहिजे असं हे थोडंसं वेळ लागतो पण मध्यम माचेवर केलं ना की बराबर होऊन जातं या पद्धतीने हे असे सगळे थोडे थोडे मी हलवत आहे की जेणेकरून सगळ्या बाजूने मस्त असा एकसारखा रंग आपल्या या वड्यांना किंवा येईल तर बघा सगळ्या बाजूने मी हे असे गोल गोल फिरवून ना चांगले खरपूस असे शेकवून घेतले आहेत बघा मस्त असे सगळ्या बाजूने एकसारखा रंग आलेला आहे आणि आपले मस्त असे कुरकुरे कमीत कमी तेलामध्ये बनवलेले साबुदाणे वडे तयार झाले आहेत पण जर तुमच्याकडे असं आपले पात्र नसेल तर थोडासा ना हलकासा चपटा शेप द्यायचा आणि मग तुम्ही तव्यावर सुद्धा शॅलो फ्राय करून घेऊ शकता म्हणजे कमीत कमी तेलाचा वापर होऊन आपले हे साबुदाणे वडे कुरकुरीत असे तयार होतात मंद आचेवरती तव्यावर जेव्हा तुम्ही जरी चमटे बनवले आणि ते जरी मंद आचेवर चांगले कुरकुरीत होईपर्यंत असे शेकवून घेतलेत ना तरी सुद्धा अगदी कमीत कमी तेलकट तयार होतात मस्त असे हे सगळेच बडे आता आपण तयार करून घेणार आहोत घेतलेले आहेत याच पद्धतीने दुसरी बॅच सुद्धा मी ही करून घेणार आहे आणि आपण घेतलेल्या प्रमाणामध्ये बरोबर तीस ते पस्तीस वडे तयार होतात कारण हे अगदीच छोटे छोटे आहेत त्यातलाच एक वडा दाखवते बघा तिथे खरपूर असं आपण हातामध्ये असं कुरकुरीत असं तयार झालेलं आहे आणि आतून अगदीला मस्त असे पोकळ तयार झालेत कार साबुदाणा वडा बनवला फार जोर लावून नाही तर अगदी हलक्या हाताने फक्त त्या एक आकार दिला होता त्यामुळे आतमध्ये पोकळी अशी शिल्लक राहिली होती त्यामुळे आतून असे वडे चिकट गोळा असा आतमध्ये राहिला नाही तर असे मस्त पोकळ वडे आपले तयार झालेले आहेत तर या पद्धतीने आषाढी एकादशीला तुम्ही सुद्धा असे वडे आणि तुमचा अनुभव माझ्यासोबत शेअर करा तुम्ही वड्यांबरोबर काय खाता माझ्याकडे तर दही म्हणजे जे आपण वड्यांसाठी करतो की नाही तसं दही मी इथे तयार करून घेतलेलं आहे आणि हे वडे असे तयार करून घेतलेले ही आजची बोकळ साबुदाणे वडे बनवण्याची ट्रिक कशी वाटली हे सुद्धा मला कमेंट करून नक्की सांगा पुन्हा लवकरच भेटूया अशाच एखाद्या छान छान आणि उपयुक्त रेसिपीसह धन्यवाद